शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची? राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. सोमवार दिवस शिवाचा ग बाई, हिमालयाची कन्या जाते जाते पायी पायी. सोमवार दिवस शिवाचा ग बाई, हिमालयाची कन्या जाते जाते पायी पायी. नेसून हिरवा शालू राणी शंकराची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. सोमवार दिवस शिवाचा ग बाई, पार्वती वाहते बेल फूल जाई. सोमवार दिवस शिवाचा ग बाई, पार्वती वाहते बेल फूल जाई. शिवाच्या पिंडीवर गर्दी ही बेलाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. सोमवार दिवस शिवाचा ग बाई, चंद्राची ही कोर शोभे कपाळावरी. सोमवार दिवस शिवाचा ग बाई, चंद्राची ही कोर शोभे कपाळावरी. धुंद झाली पार्वती पाहुनी पिंडीला, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची? राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची.
रामकृष्ण हरी माऊली. हे भजन तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. जय हरी.